मीन राशीच्या शनीची साडेसाती 2026 वरदान का आशीर्वाद? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीसाठी 2026 हे वर्ष म्हणजे फक्त कालगणनेतील एक नवा अंक नाही, तर जीवनाच्या प्रवासातील एक अत्यंत निर्णायक ठोका आहे. शनीची साडेसाती हा शब्द जसा भीती निर्माण करतो, तसा तो केवळ संघर्षाचे प्रतीक नसतो. तो जीवनाला एका खोल शाळेत प्रवेश देतो, जिथे परीक्षा कठीण असते, पण मिळणारे धडे आयुष्यभर साथ देतात. मीन राशीसाठी ही साडेसाती अनेक वर्षांपासून एक अदृश्य भार घेऊन चालली होती. मनातील बेचैनी, अनुत्तरित प्रश्न, नात्यांमध्ये ताण, कामातील अडथळे, अनिश्चितता आणि ओळख न देता मागून वार करणारी माणसे, या सर्वांचा परिणाम तुमच्यावर दीर्घकाळ दिसत होता. 2026 या वर्षाची सुरुवात होताच हे सर्व जणू एका ताणलेल्या दोऱ्यावरचे वजन अचानक हलू लागते. तुम्हाला कळते की तुमच्या मागे राहिलेला काळ तुमची शक्ती तपासत होता आणि आता पुढे जाणारा काळ तुम्हाला तुमच्या स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव करून देणार आहे. शनीचा हा टप्पा म्हणजे अंधार आणि प्रकाश यांच्या मधोमध उभं राहण्याचा क्षण, जिथे एका बाजूला सावधगिरीची गरज असते आणि दुसऱ्या बाजूला आशीर्वादांचे दार उघडण्याची संधी. हे वर्ष तुम्हाला दोन गोष्टी शिकवणार आहे. पहिली, जीवनात कोणालाही काहीही मोफत मिळत नाही. जे मिळते ते कर्मांच्या तराजूमुळे मिळते. दुसरी, खऱ्या बदलाचे संकेत नेहमी आधी मनात उमटतात आणि मग जगात घडतात. 2026 हे वर्ष मीन राशीसाठी कर्मकळांचे संतुलन, जुने भार झटकण्याची वेळ आणि नवीन अध्यायाची सुरुवात आहे. हे वर्ष तुम्हाला स्वतःकडे परत आणेल, तुमच्या आत्म्याच्या खोलमध्ये दडलेल्या क्षमतेकडे, सत्याकडे, तुमच्या ध्येयाकडे. ही ती वेळ आहे जिथे तुम्ही स्वतःला पुन्हा एकदा विचाराल, मी कोणासाठी लढतोय, कोणासाठी कष्ट करतोय आणि मला आता कुठे पोहोचायचं आहे? शनी तुमची वाट अडवण्यासाठी नाही, तर योग्य दिशेकडे वळवण्यासाठी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. याच कारणामुळे 2026 हे वर्ष कधी आशीर्वादासारखे भासेल, तर कधी सावधगिरीच्या घंटा वाजवेल. पण खरं सांगायचं तर हे वर्ष तुमचं आहे, बदलाचं आहे, जागृतीचं आहे, कर्मांच्या पूर्णत्वाचं आहे आणि एका भविष्यवाणीचं आहे जी तुमचं आयुष्य प्रत्यक्ष बदलून टाकेल. 2026 साडेसातीचा निर्णायक टप्पा, बदलाचा शिखरबिंदू. 2026 हे वर्ष मीन राशीसाठी साडेसातीतील सर्वात महत्त्वाचा कालखंड मानला जातो. गेल्या काही वर्षात जे मानसिक, आर्थिक आणि वैयक्तिक संघर्ष तुम्ही अनुभवले, ते 2026मध्ये एका निर्णायक वळणावर पोहोचतात.
हा काळ असा आहे की जिथे शनी तुमचे जुने कर्म, जुने धडे आणि जुनी बंधनं एक एक करून मोडू लागतो. या वर्षात तुम्हाला दोन प्रकारचे अनुभव येतील. पहिला, जुन्या भारातून मुक्ती. खूप काळ तुम्ही एखाद्या बंधनात अडकलेल्या अवस्थेत होतात. नाती, नोकरी, घरातील परिस्थिती किंवा तुमची मानसिक अवस्था, काहीतरी तुम्हाला सतत अडवत होतं. 2026मध्ये हे वजन कमी होऊ लागते. अचानक काही गोष्टी संपतील, काही गोष्टी दूर जातील आणि काही गोष्टी खऱ्या अर्थाने बदलतील. दुसरा, जीवनाला नव्या दिशेची सुरुवात. ही दिशा खूप वेगळी असेल, नाट्यमय असेल, पण ती तुमचीच दिशा आहे. तुम्ही या वर्षी स्वतःचा एक नवीन अवतार बघाल, जिथे तुम्ही अधिक शांत, अधिक परिपक्व, अधिक तटस्थ आणि अधिक कठोर निर्णय घेणारे बनाल. हा टप्पा तुमच्यासाठी शेवट नाही, सुरुवात आहे. साडेसातीचा अंधार आता प्रकाशात बदलतोय, पण हा प्रकाश तीव्र आहे आणि तुम्हाला स्वतःची सावलीसुद्धा दिसेल. एक भविष्यवाणी जी खरी होईल. जुने दरवाजे बंद होऊन नवे जीवन सुरू होईल. यावर्षी एक अशी घटना घडेल जी तुमच्या आयुष्यातील जुना अध्याय पूर्णपणे बंद करेल. ही घटना वैयक्तिक, भावनिक, आर्थिक किंवा कौटुंबिकही असू शकते, पण तिचा प्रभाव खोल, दीर्घकाळ टिकणारा आणि अपरिवर्तनीय असेल. या भविष्यवाणीचा गाभा असा आहे की तुमच्या जीवनात तीन गोष्टी होणारच. जुनी नाती किंवा परिस्थिती संपणे, हे अचानकही होऊ शकतं. जे आधी चालत नव्हते पण तग धरून बसले होते, ते आता पूर्णविरामाला पोहोचतील. सत्य समोर येईल. जो तुमचा नाही तो तुमच्या आयुष्यात राहणार नाही. नवा निर्णय तुम्हाला नवीन उंची देईल. करिअर, व्यवसाय, स्थानांतर, घराचे बदल किंवा कौटुंबिक बदल, काहीतरी नवीन सुरू होईल. हा निर्णय तुमची ओळख बदलून टाकेल. आत्मजागृती आणि अंतर्मनातील बदल. हे वर्ष तुम्हाला अंतर्मुख करेल. तुमचे मन तुम्हाला स्पष्ट सांगेल काय हवं, कोणासाठी लढायचं, कोणापासून दूर जायचं आणि कुठे उभं राहायचं. भविष्यवाणी खरी होते म्हणजे चमत्कार घडत नाही. चमत्कार तुम्हीच घडवता. शनी फक्त तुम्हाला योग्य क्षण दाखवतो. हे वर्ष आशीर्वादाचे आहे की सावधगिरीचे? दोन्हींचा संगम आहे. हे वर्ष ना फक्त सुखाचे आहे, ना फक्त संघर्षाचे आहे. हे वर्ष त्या लोकांसाठी शक्तिशाली ठरेल जे मोकळ्या मनाने बदल स्वीकारतील आणि आव्हानात्मक ठरेल त्यांच्यासाठी जे जुन्या गोष्टींना चिकटून बसतील. हे वर्ष आशीर्वादाचे आहे, कारण जे अडकले होते ते सुटेल, जे कठीण होते ते सोपे होईल, जे अपेक्षित होते ते लाभेल, जुने वेदना संपतील, नवीन दिशांचे दरवाजे उघडतील, आर्थिक, मानसिक आणि कौटुंबिक गोष्टी स्थिर होतील. शनी तुमच्या योगक्षेमाचे रक्षण करेल. हे वर्ष सावधगिरीचे आहे, कारण चुकीचा विश्वास ठेवणे तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. कोणीतरी तुम्हाला भ्रमित करण्याचा प्रयत्न करू शकते. पैशांचे व्यवस्थापन न केल्यास अडचणी येऊ शकतात. आरोग्याचे संकेत दुर्लक्षित करू नये. भावनिक निर्णय तुमचे नुकसान करू शकतात. शत्रू अदृश्यपणे काम करू शकतात. शनीचा नियम एकच, जितकी तुमची नीतिमत्ता तितका तुमचा आशीर्वाद.
जितकी तुमची चूक तितका तुमचा धडा. मीन राशी 2026 येथील पहिले 5 परिणाम अधिक सविस्तर समजावून घेतले आहेत. 1. आत्मविश्वास वाढेल, पण निर्णयात परिपक्वता आवश्यक. तुम्ही ज्या गोष्टींनी वर्षानुवर्ष भीत राहत होतात त्या आता तुम्हाला भीतीदायक ठरणार नाहीत. तुमचा आत्मविश्वास वाढेल, पण योग्य दिशेनेच वापरला पाहिजे. विशेषतः नोकरी, नाती आणि पैशांबाबत तुम्हाला शांत आणि विवेकी निर्णय घ्यावे लागतील. 2. आर्थिक जीवनात नवीन ऊर्जा आणि पुनरुत्थान. गेल्या काही वर्षात जे आर्थिक अडथळे होते ते आता कमी होतात. नवीन संधी, नवीन प्रकल्प किंवा नवीन उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल. पण पैशांवर अनावश्यक खर्च वाढवणे किंवा घाईत गुंतवणूक करणे टाळा. 3. नव्या ओळखीचा जन्म. हे वर्ष तुमच्यातील व्यक्तिमत्व पूर्णपणे बदलणार आहे. तुम्ही तुमच्या आतल्या क्षमतेला ओळखू लागाल. जिथे आधी तुम्ही लोकांना खुश करण्यासाठी झुकत होता, तिथे आता तुम्ही स्वतःला नमवणार नाही. 4. घर आणि कौटुंबिक जीवनात बदल. कौटुंबिक समस्या, काही महत्त्वाची जबाबदारी तुमच्यावर येईल. घरातील कोणाला तुमच्या मदतीची, मार्गदर्शनाची किंवा उपस्थितीची गरज भासेल. घर बदलण्याचे योगही निर्माण होऊ शकतात. करिअरमध्ये आदर, मान्यता आणि दृढता. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. जिथे तुम्हाला दुर्लक्षित केले गेले होते तिथे आता तुमची कदर वाढेल. नोकरीत बदली, बढती किंवा नवीन संधी मिळू शकते. 2026 अंधार आणि पहाटेच्या मधली रेषा हा पाचवा मुद्दा मीन राशीसाठी सर्वात भावनिक आणि ऊर्जा बदलणारा आहे. 2026मध्ये तुम्हाला जाणीव होईल की मागची काही वर्ष तुम्हाला थकलं, वाकवलं, काही वेळा रडवलंही असेल, पण त्याच काळाने तुम्हाला आतून मजबूत बनवलं. तुमच्या जीवनातील प्रत्येक अवघड प्रसंग हा 2026च्या बदलांसाठी तुमचे मन आणि कर्म तयार करत होतं. हे वर्ष तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही हार मानणाऱ्या लोकांपैकी नाहात, तुम्ही संघर्षातून पुन्हा जन्म घेणाऱ्या आत्म्यांपैकी आहात. शनी आता तुमच्या खांद्यावर हात ठेवतोय आणि सांगतोय की परीक्षेचा टप्पा संपत आहे, आता परिणामांचा काळ सुरू होत आहे. तुमच्या प्रामाणिक कर्मांचे फळ तुम्हाला मिळणारच, कोणी ते रोखू शकत नाही. पण ज्यांनी चुकीचे निर्णय घेतले, इतरांवर अन्याय केला किंवा सत्यापासून दूर गेले, त्यांना यावर्षी कठोर सत्याचा सामना करावा लागेल. शनी न्याय देतो, बदला नाही. 2026मध्ये तुम्हाला जाणीव होईल की तुमचं आयुष्य दोन अध्यायात विभागलं गेलं आहे. एक, साडेसाती पूर्वीचे तुम्ही आणि दुसरे, साडेसातीमधून तयार झालेले नवे तुम्ही. नवे तुम्ही अधिक परिपक्व आहात, अधिक जागरूक आहात, लोकांच्या मुखट्यांमागचे सत्य ओळखण्यात अधिक सक्षम आहात. जिथे तुम्ही आधी स्वतःसाठी लढत नव्हता, तिथे आता तुम्ही तुमच्या सीमांचे रक्षण करू लागाल. जिथे आधी तुम्ही भावनांमध्ये वाहून जात होता, तिथे आता विचारांच्या स्वच्छतेने निर्णय घ्याल. हे वर्ष तुमच्या आत्म्यावर एक नवीन शिक्का उमटवेल. संघर्षाची जखमही असेल, पण त्या जखमा तुमच्या यशाची साक्ष देणाऱ्या असतील.
2026मध्ये तुमच्या आयुष्यात तीन मोठे बदल निश्चित घडतील. 1. जुन्या गोष्टींचा पूर्णविराम. 2. कर्मांच्या संतुलनातून मिळणारा नवा मार्ग. आणि 3. एक अशी नवीन ओळख जी तुम्हाला स्वतःच आश्चर्यचकित करेल. मीन राशीसाठी 2026 हे वर्ष आशीर्वाद आणि सावधगिरी दोन्ही घेऊन येत असलं तरी अंतिम सत्य एकच. ज्यांनी मनाने प्रामाणिक राहून सत्याला साथ देत जगलं त्यांच्या जीवनात शनिकृपा बरसावेल. ज्यांनी आपलं मन विषारी लोकांपासून मोकळं केलं त्यांना नव्या संधी लाभतील. आणि ज्यांनी मागच्या वर्षात जास्त दुःख सहन केलं त्यांना आता नव्या पहाटेचं उबदार स्वागत मिळेल. शेवटी 2026 हा तुमच्यासाठी अंतिम पुनर्जन्माचा क्षण आहे. शनीची साडेसाती आता तुम्हाला तोडणार नाही, ती तुम्हाला उभारणार आहे. जीवनाचे ताण सोडून देऊन नव्या अध्यायात पाऊल टाका. तुमचा काळ सुरू झाला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.